सर्वांचं, सर्व डोनर्स असतील, मुलं असतील, यांचं मी चाइल्ड फंड इंडियातर्फे स्वागत करतो. आपणास माहीत आहे की चाइल्ड फंड इंडिया या भागामध्ये गेल्या जवळ वीस वर्षापासून आपले काम चालू आहे. जे काम आहे प्रामुख्याने लहान मुलं वयाच्या एक वर्षापासून ते वयाच्या चोवीस वर्षापर्यंत या भागामध्ये आपलं काम चालू आहे. त्याच्यामध्ये जी लहान मुलं आहेत ही प्रामुख्याने त्यांच्यासमवेत आपलं काम चालू आहे. त्याचबरोबर युवकांसमेत आपलं काम चालू आहे, महिलांसमेत काम चालू आहे. गेल्या वीस वर्षामध्ये आपण जे काम चालू केलं त्याच्यामध्ये आपण पाळणाघरा थ्रू आपण या भागामध्ये काम चालू केलेलं आहे. पाळणाघरातून मुलांना काही विविध अशा शैक्षणिक वस्तू असू द्या, त्यांना खाऊसाठी काही सपोर्ट असू द्या, किंवा त्यांचं न्यूट्रिशन आहार योग्य व्हावं यासाठी त्यांचा प्रयत्न असू द्या. त्याचबरोबर जे शालेय समेत आपले बरेचसे प्रोग्राम आहेत, शाळा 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 सुविधा असू द्या, शाळासाठी वेगवेगळ्या सोयी असू द्या, या समेत आपलं काम चालू आहे. त्याचबरोबर युवकांचा विचार केला तर युवकांसमेत आपण युवकांच्या M P S C U P S C त्यांना मार्गदर्शन असू द्या, युवकांना वेगवेगळ्या सुविधा असू द्या, त्याचबरोबर युवकांसाठी वेगवेगळ्या योजना ह्या पण आपण इम्प्लिमेंट करत असतो. तर बऱ्यापैकी आपल्याकडे पंधराशे मुलं ह्या भागामध्ये आहेत. ते पंधराशे मुलांना आपण दरवर्षी सपोर्ट करत असतो. गतवर्षी आपण ह्या मुलांना काही शैक्षणिक मटेरियलसुद्धा सपोर्ट केलेलं आहे. काही मुलांना जे मुलं लांब येतात त्यांना सायकलचा सपोर्ट करत असतो. त्याचबरोबर ह्या भागामध्ये पाच हजार महिलांना प्रत्येकी बारा हजार स्वरूपात आपण जवळ त्यांना त्यांना सपोर्ट करून त्यांच्याकडे व्यवसाय उभारणी केलेली आहे. तर एकंदर मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी चाइल्ड फंड इंडिया ह्या भागामध्ये काम करत असते. त्याचबरोबर संस्थेचा प्रामुख्याने उद्देश आहे की फॅमिली चांगली झाली पाहिजे, मुलं सुदृढ झाले पाहिजे, मुलांना योग्य आहार, योग्य शैक्षणिक त्यांचं करिअर घडलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहिले पाहिजे, ही चाइल्ड फंडचा याच्या मागचा उद्देश आहे. तर गेल्या वीस वर्षापासून ह्या भागामध्ये आपली जी मुलं आहेत, जास्त मुलं जवळजवळ आदिवासी भागामध्ये जास्त मुलं आहेत आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये वीस टक्के मुलं आहेत आणि आदिवासी भागामध्ये ऐंशी टक्के मुलं ह्या आहेत. तर चाइल्ड फंड इंडिया प्रामाणिकपणे ह्या भागामध्ये काम करत असताना बरेचसे आपल्याला सपोर्ट भेटलेला आहे. आता गेल्या जवळजवळ गेल्या तीन महिन्यापासून आपण हा कॅम्पेन चालत आहे. तर आपल्या भागातील बऱ्याचशा दानशूर व्यक्तींनी आपल्याला सपोर्ट केला. त्याच्याच एक साफल्य आहे की त्याच्या माध्यमातून आपण काही एज्युकेशन मटेरियल वाटप करत आहे. अजून एक दीड महिना हा आपला कॅम्पेन चालणार आहे आणि आणखी मुलांना आपण ह्याच्यामध्ये सहभागी करून त्यांना एक चांगलं सुदृढ आयुष्य भेटावं किंवा चांगलं शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी आपण ह्या मागे प्रयत्न करत आहोत. ही संस्थेची याच्या मागची भूमिका आहे. त्याचबरोबर ह्या भागामध्ये काम करत असताना मला जवळजवळ आपण पासष्ट गावात आपलं हे काम आहे. पासष्ट गावामध्ये जवळजवळ एकोणतीस गावामध्ये आपला हा प्रकल्प चाइल्ड फंडचा प्रकल्प जास्त प्रमाणात चालू आहे. ह्यामध्ये ह्यामध्ये मुलांना विविध विविध अशा गोष्टी आम्ही देण्याचा प्रयत्न असतो. आपल्याकडे सी एल सी सेंटर पण आपण चालत असतो. याच्यामध्ये मुलांना शैक्षणिक शैक्षणिक त्यांच्या गरजा ओळखून त्यांना विविध शैक्षणिक उपक्रम आपण त्यांच्यासाठी राबवत असतो. त्यातून मुलांची बरीचशी प्रगती झालेली आहे. मुलं बोलू लागले चांगल्या प्रकारे, चांगलं त्यांचे करिअर मार्गदर्शन करिअर शोधू लागलेत. अशा प्रकारे चाइल्ड फंड इंडियाचं भाग काम ह्या भागामध्ये चालू आहे. तुम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार आहे. Thank you.